थांब, इथं थांब. नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. आज चाकरवाडीमध्ये प्रदीप मिश्रा महाराज यांच्या कथेचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस आहे. आपण आज आपण आहे. महिलांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण पाहू शकतो, जवळपास सर्व पांडालमध्ये आपल्याला महिलांचे प्रमाण जास्तच असल्याचे चित्र दिसत आहे. प्रदीप मिश्रा महाराज यांच्यावर आस्था आणि शिवपुराण कथेवर महिलांची खूप आस्था असल्यामुळे आपण पाहू शकतो, महिला वर्ग आपल्याला या कथेच्या पांडालमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. नक्कीच आपण जाणून घेऊया, कुठून कोण आलाय आपण जाणून घेऊया. काय सांगाल, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
लातूर.
लातूर. कथेच्या ठिकाणी कुठं पण जातात का तुम्ही?
हा, जातो.
प्रत्येक कथेच्या ठिकाणी जातात?
हा, जातो.
नक्कीच आपण पाहू शकतो, तर जिथं कथा असेल तिथं नागरिक मोठ्या उत्साहात जात असतात. आपण पाहू शकतो, प्रदीप मिश्रा महाराज यांच्यावरची आस्था महिला वर्गामध्ये जास्त आपल्याला पाहावयास मिळत आहे. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
नांदूरघाट.
हा?
नांदूरघाट.
नांदूरघाट. बर बर. याच्या आधी कोणत्या कथेला गेला होतात का?
नाही गेला.
पहिलीच वेळेस आला. किती दिवस झालं?
ते 4 दिवस झाले.
4 दिवस झाले. कशी सोय इथं?
चांगली सोय.
चांगली सोय.
हो. मस्त सोय.
हा, नक्कीच उत्तम प्रकारची सोय असल्याचं देखील बोललं जात आहे. आपण पाहू शकतो, मोठ्या प्रमाणावर इथं महिलांची उपस्थिती आपल्याला या कथेमध्ये जास्त पाहावयास मिळत आहे. नक्कीच आता आणखीन आपण थोडं पुढे जाणार आहोत, कथेच्या व्यासपीठापर्यंत जाऊन आपण वापस येणार आहोत. आपण पाहू शकतो, जवळपास लाखो महिला आपल्याला या कथेच्या पांडालमध्ये पाहावयास मिळत आहेत. नक्कीच, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मुक्रमाबाद, नांदेड जिल्हा, मुक्रमाबाद.
याच्या आधी कोणत्या कोणत्या कथेला गेलात?
शिवर.
शिवरला.
धुळे, शिरपूर, नांदेड, इथं साक्री.
तुम्हाला याच्या आधी म्हणजे कशी सुविधा वाटते तुम्हाला?
सुविधा सगळ्यापेक्षा सुविधा इथं मस्त आहे. हो.
महादेव महाराजांनी चांगली सुविधा केली.
हो, चांगली केली महादेव महाराजांना. त्याचे आभारी आहात आम्ही. धन्यवाद त्यांच्यासाठी, कोटी कोटी प्रणाम त्यांच्यासाठी.
हा, नक्कीच आपण पाहू शकतो नागरिक उत्तम सोय असल्याचं बोललं जात आहे. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
धाराशिव, नळदुर्ग.
नळदुर्ग.
हा, नळदुर्ग, धाराशिव नळदुर्ग.
कोणत्या कोणत्या कथेला गेला होता?
शिवरला, पंढरपूर.
शिवर, पंढरपूर.
शिवर, पंढरपूर.
सोय कशी?
हा, सोय छान छान आहे. उत्तम आहे.
बाकीपेक्षा कशी वाटते?
छान आहे.
छान आहे का? हा, नक्की. उत्तम प्रकारची सोय आपल्याला भाविकांकडून बोललं जात आहे. महिला वर्ग भरपूर या कथेसाठी, महिला वर्गच आपल्याला या कथा पांडालमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. लाखो महिला या चाकरवाडीत दाखल झालेल्या आहेत. आज कथेचा चौथा दिवस आहे. नक्कीच काय सांगाल, कुठून आलात? कुठून आलात? कोणत्या कोणत्या कथेला गेलात?
आता पहिलीच वेळ आहे, तर काय काय.
आता कधीपासून बघताय हे?
ते आजच आले.
इथं कधी आलात?
आता 10:30 वाजता आले.
आजच आलात. नक्कीच आपण पाहू शकतो काही महिला म्हणजे रोज जाणार करतायत. नक्कीच जवळपास 4 दिवस झालं महिला आणि त्याच्या 2 दिवस आधी देखील महिला या आपल्याला पंडालमध्ये पाहायला मिळत आहेत. नक्कीच महादेव महाराज यांनी उत्तम प्रकारची सुविधा या चाकरवाडीमध्ये केल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाविकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. आणि अन्नछत्राचं जर बोललं तर 24 तास हे अन्नछत्र सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांची कसल्याच प्रकारची गैरसोय होत नाही याची काळजी देखील मंदिर समिती आणि स्वतः महादेव महाराज यांच्याकडून घेतली जात आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांची उत्तम सोय सध्या चाकरवाडीत होत आहे. आणि वॉटरप्रूफ पूर्ण वॉटरप्रूफ पंडाल असल्यामुळं पावसाची देखील भीती या कथेसाठी नाही. त्यामुळं नागरिकांमध्ये आणि भाविकांमध्ये मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. लाखो भाविक रोज या कथेचा लाभ घेत आहेत. नक्कीच आता आपण आणखी उद्या देखील या कथेच्या ठिकाणी येणार आहोत आणि आणखी पुढं जाणून घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.